नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीचा नागरिकशास्त्र यातील ग्रामीण स्थानिक शासन संस्था या पाठाचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, योग्य पर्याय समोर अशी खूण करा. 1. प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार ग्रामपंचायत करते. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान 6 सभा होणे बंधनकारक असते. महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत. प्रश्न 2, यादी करा. 1. पंचायत समितीची कामे. उत्तर, रस्ते, गटारी, विहीर, कुंपण, नलिका नागरिकांसाठी उपलब्ध करून देणे, रोगप्रतिबंधक लस पुरवठा करून जनतेच्या आरोग्याची काळजी घेणे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे, रस्त्याची स्वच्छता, कचऱ्याची विल्हेवाट लावणे, शेती व पशुधन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणे, प्राथमिक शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणे, हस्तोद्योग आणि कुटीर उद्योग यांच्या विकासाला चालना देणे, दुर्बल घटकांना आर्थिक मदत करणे. प्रश्न 3, तुम्हाला काय वाटते ते सांगा. 1. ग्रामपंचायत विविध कर आकारते. उत्तर, 1. आपल्या क्षेत्रातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा, दिवाबत्तीची सोय व्हावी यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करत असते. ग्रामपंचायत गावाच्या विकासासाठी अनेक योजना आणि उपक्रम राबवत असतात. त्यासाठी लागणारी आर्थिक मदत उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामपंचायत विविध कर आकारते. प्रश्न 2, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांच्या संख्येपेक्षा जिल्हा परिषदांची संख्या कमी आहे, असे का बरं? उत्तर, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत, परंतु जिल्हा परिषद मात्र 34 आहेत. कारण मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा हे ग्रामीण लोकवस्तीचे भाग नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी जिल्हा परिषद नाही. जिल्हा परिषद फक्त ग्रामीण भागातील विकास व्हावा म्हणून कार्यरत असते. प्रश्न 5, थोडक्यात माहिती लिहा. 1. सरपंच. उत्तर, ग्रामपंचायतीतील निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाची सरपंच आणि एकाची उपसरपंच म्हणून निवड करतात. ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचांच्या अध्यक्षतेखाली होतात. गावचा विकास योजना प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी सरपंचावरती असते. प्रश्न 2, मुख्य कार्यकारी अधिकारी. उत्तर, जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी करतो. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नेमणूक राज्य शासन करत असते. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया.